Pune शहर जसं सांस्कृतिक महत्त्वासाठी ओळखलं जातं, तसंच इथल्या आध्यात्मिक परंपरा देखील टिकून आहेत. ह्याची साक्ष देणारी एक घटना पुण्यात नुकतीच घडली. पुण्यातील बँक ऑफ Maharashtra च्या एका शाखेबाहेर चक्क एका दत्तमूर्तीच्या दर्शनासाठी रांग लागली होती. ही पूर्णपणे सोन्याची मूर्ती असून फक्त Datta Jayanti च्या आधीच्या गुरुवारीच भाविकांना दर्शनासाठी खुली केली जाते. परंतु आपल्याला प्रश्न पडला असेल की सोन्याची दत्तमूर्ती बँकेच्या लॉकरमध्ये कशी आली? त्याची कहाणी सुद्धा रंजक आहे. दत्त संप्रदायातील थोर सत्पुरुष अशी ओळख असलेल्या नारायण महाराज केडगावकर संस्थांची ही मूर्ती आहे. या संस्थांना Kolkata येथील दासानी नावाच्या एका भक्ताने त्याची व्याधी बरी झाली म्हणून ही मूर्ती या संस्थांना दिली होती. त्याच्याबरोबर एक विष्णू मूर्ती सुद्धा दिली. पुढे ह्या मूर्तीच्या सुरक्षेचा प्रश्न उभा राहिला, त्यामुळे ही मूर्ती संस्थानने बाजीराव रोडवरील बँक ऑफ Maharashtra च्या शाखेमध्ये ठेवण्यासाठी दिली. एकशे अकरा वर्ष जुनी असलेली मूर्तीची दर्शनाची परंपरा साठ वर्षांपासून अव्याहतपणे सुरू आहे. Datta Jayanti च्या आधीच्या गुरुवारीच फक्त ही मूर्ती दर्शनासाठी खुली केली जाते. त्यानंतर ही मूर्ती परत एकदा लॉकरमध्ये बंद केली जाते. Maharashtra मध्ये अशा विलक्षण परंपरा जागोजागी तुम्हाला दिसतील, पण याच परंपरा Maharashtra चं वेगळेपण टिकवून आहेत एवढं मात्र नक्की.